नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर सकाळचे आता साडेपाच वाजलेले आहे. तर बघा माझं आज दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवते. तर चालू झालं आहे आता. तर हे सगळे जेवण वगैरे झाले, तर भांडी पण धुवायची, ती भांडी धुवून झाले. आता मी रेडी होऊन कामाला चालले, कारण शनिवारी थोडंसं उशिरा जाते, जास्त पण उशिरा नाही. तर बघा मी निघते आता. तर चला आता एका कामामध्ये मी फक्त पराठेच बनवते, त्याचा शूट नाही केलं आहे. तर एक हे बघा इकडे आता चाय पहिला गेले नाही, चाय बनवलं, म्हणजे चालू झालं आहे आता जेवण बनवायचं. तर याच्यामध्ये आता नाईन थर्टीला तन्वीची शाळा असते, ते नाही आहे याच्यामध्ये, कारण आता सुट्ट्या चालू आहेत ना त्यामुळे. पण बाकीची कामं तर डेली चालूच आहेत. तरी मी मुगाचे डोसे बनवणार होते, तर त्याच्यासाठी फिलिंग बनवते, म्हणजे मूग डाळ आहे ना ती, तर त्याची रेसिपी मी टाकेन लवकरच. तरी मी ना झटपट होणारा असा पुलाव कुकरमध्ये बनवला होता, तो छान झाला होता.
कपडे आणि त्याच्यामध्ये टाकते पाणी.
तर सगळं करून आता मी घरी आले आणि माझे कपडे धुवायचे होते, ते पण धुवून घेतले आणि जेवली, मग थोडा वेळ आराम केला आणि मग परत चालू झाले.
Zero zero.
परत जेवण वगैरे करून तन्वीला सोडायला गेले, पण तिला जायचं नसतं, पण रडायचीच नाही, तर परत ती तिला सोडली आणि कामाला गेली. तर इकडे भात, चपाती आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.